नमस्कार. चौधरवाडी या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल सेमी पळाले आहेत 7 आणि त्या 7मध्ये कोणकोणते सेमीसाठी पात्र बैल झालेले आहेत ते बघूया. 8वा सेमीचं पेंडिंग आहे, तो निकाल तुम्ही सांगा मला. नक्कीच सेमी क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रात एक नवीन आलंय नाव, चर्चेत नाव आलंय, ते म्हणजे पवन आणि त्याच्यासोबत पळाला मुरली नावाचा बैल. पवन आणि मुरली ही जोडी सेमीफायनल पास करून फायनलला म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली गाडी आहे. तसेच सेमीफायनल 2चा निकाल, 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अमित शेठ भाटळे यांचा नवीन खरेदी वादळ, नक्कीच वादळसोबत पळाला सचिन शेठ चव्हाण Y 8181 Sikandar. Sikandar आणि वादळची गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर सेमीफायनल पास करून फायनलसाठी पात्र झाली. सेमीफायनल 3चा निकाल, 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सासवडचा मन्याभाई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला फुरसुंगीकरांचा एक्का हा बैल पळाला आणि गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर या ड्रायव्हरने. नक्कीच त्या मैदानात चांगले चांगले मातबर बैल आहेत, परंतु बघितलं की काही घडू शकतं, मैदान आहे ते, तिथं कुणी हार आहे आणि जीत आहे. तसेच सेमी क्रमांक 4मध्ये सुंदर अशी काटाकीर अशी लढत झाली. एका साईडला वेगाचा शेवट आणि पिस्तूल मुळशीचा होता आणि दुसऱ्या पब्लिकनं गाडी होती चित्रा मिलिटरी अपशिंकरांचा आणि छत्रपती संभाजीनगरचा उर्मिला ताई गायकवाड यांचा अर्जुन. हे या दोघांमध्ये लढत खतरनाक लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल जो आहे तो सारजा ओढून ओढून काय वाढणार आहे त्या बैलाला, पिस्तूलला. पिस्तूल थोडासा कमी पडला आणि गाडीचा निकाल जो आहे तो चित्रा आणि अर्जुन या जोडीने नेला. खूप वाईट वाटते, कारण की सर्जा ज्यावेळेस गोळात असतो, सर्जाने 200 फुटात वाढलाच त्याला, पण तो बैल थोडासा कमी पडला. जाऊ दे आता, शेवटी हार आणि जीत ही असतेच. 5 नंबर सेमी पास झालेला बैल रुद्रा आणि करंजे पुलकरांचा सर्जा. नक्कीच ही एक सुंदर गाडी पळाली बरं का त्या मैदानामध्ये. रुद्रा आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र, सेमी पास करून फायनलसाठी पात्र झालेली आहे गाडी. का असं होतं मला काय समजेना, कारण की माझं लक्ष सगळं त्या अंगापूरच्या मैदानात तिकडे चालू आहे, पण जरा समजून घ्या, तिकडची पण माहिती तुम्हाला द्यायची आहे, म्हणून त्याच्यामुळे गडबड आहे माझी. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. हरण्या आणि गोविंदा पळाला. गोविंदा एक चर्चेत आलाय बैल, कोणता बैल आहे हे कमेंट्समध्ये सांगा. परंतु मागच्या वेळेस एक मैदान झालं आत्ता, त्या मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला होता हा गोविंदा. छोटू ड्रायव्हर ते छत्रपती संभाजीनगरचे ड्रायव्हर आहेत. नक्कीच हे होते 1 ते 6 सेमीचे निकाल. 7चा जो निकाल आहे ती बैल वळवळ वळवळ करत होती, त्याच्यामुळे मी ते पेंडिंग ठेवला आहे आणि 8चा सेमी अजून सुटायचे. नक्कीच तुम्ही 7 आणि 8चा निकाल मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आता तुम्हाला मी अंगापूरच्या मैदानाचे सेमीचे निकाल घेऊन लवकरच येतोय. धन्यवाद.